सर्वांना नमस्कार. आपण या अगोदर पहिल्या व्हिडिओमध्ये अर्थशास्त्र, कृषी अर्थशास्त्र बघितलं. आपण या व्हिडिओमध्ये या दिवाळीला एक कृती करण्याच्या संदर्भामध्ये बोलणार आहोत. शेतकरीवाद या महत्वाच्या संकल्पनेत हा दुसरा भाग मी तुमच्या समोर मांडतोय. हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका, बारकाईने ऐका, कारण हा व्हिडिओ आपल्या शेतमालाच्या किमती वाढवण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. कोणीही आपल्याला आपली शेतमालच्या किमती वाढवण्यासाठी समोर येणार नाही, आपल्याला समोर यावं लागेल. एकमेकांच्या हातात हात घालून, एकमेकांच्या उत्पादनाचा उपभोग घेऊन, खरेदी करून आपल्याला शेतमालाच्या किमती वाढाव्या लागतील. तुम्हाला वाटत असेल काय हेच वारंवार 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 हेच महत्वाचं आहे. जसं एकाच्या छोट्याशा वस्तूची वारंवार जाहिरात टीव्हीवरती येते आणि ती वारंवार जाहिरात तुम्ही पाहता, ही वारंवार जाहिरात पाहून ती वस्तू एकदा तरी खरेदी करता. कोट्यवधी लोकांनी एकदा जरी ती वस्तू खरेदी केली तरी तो उद्योगपती श्रीमंत होतो. म्हणून शेतमालावरती, शेतमालाच्या किमतीवरती वारंवार बोललं पाहिजे. या भागामध्ये आपण एक असा घटक पाहणार आहोत की ज्याची सुरुवात मुलांनी मुलांपासून करायची. हळूहळू जन्मभर त्यांच्या ही गोष्ट लक्षात येईल आणि ती कृती आपण केलेली, ज्यांना माहित आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि इतरांना सांगा ही कृती करणं गरजेचे आहे, ज्यांना माहित नाही त्यांना. कारण या देशात इतके शेतकरी आहेत, या महाराष्ट्रात इतके शेतकरी आहेत, त्यावरती प्रायव्हेट व्हिडिओ आपण बोलूयात नंतर. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, विचार करा. यावरती तुम्हाला काही सुचत असेल तर मला फोन करून सांगा की आपण हे हे करणं गरजेचं आहे, कारण हे एक अभियान आहे, ही एक चळवळ आहे, स्वतःपासून सुरुवात केलेली ही एक क्रांती आहे. हा व्हिडिओ मुलांसाठी आहे. प्रत्येक बापाने, प्रत्येक शिक्षकाने, प्रत्येक कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तीने हा व्हिडिओ सविस्तर बघून आपल्या मुलांना ऐकवा की हे का करणं गरजेचं आहे. तर हे शेतकऱ्यासाठी करणं गरजेचं आहे. यातून दोन गोष्टी साध्य होतील, मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे थोडक्यात. या व्हिडिओमध्ये मी फक्त त्यातला एक महत्वाचा मुद्दा सांगतोय.
आणि ही जर कृती झाली तर खूप मोठा परिणाम कृषी अर्थशास्त्रावर होऊ शकतो. तर काय करायचं मित्रांनो, दिवाळी जवळ आलेली आहे, लक्ष्मीपूजन जवळ आलेलं आहे. आपल्याला या दीपावलीला आजपासून शपथा घ्यायला सुरुवात करायची. कोणी शपथा घ्यायच्या तर मुलांनी, तीन वर्षाच्या मुलापासून ते मोठ्या मुलांपर्यंत वयोवृद्धांनी घेतली तरी हरकत नाही, कारण ती शपथ आपल्यासाठीच आहे, आपल्या शेतीसाठी, शेतमालासाठी, शेतकऱ्यासाठी आणि स्वतःसाठी सुद्धा आहे, आरोग्यासाठी सुद्धा आहे. तर ती शपथ कोणती? मुलांना ध्यान देऊ नका. ही शपथ तुम्ही आज रविवारी आजच घ्या, कारण येत्या दीपावलीला आपल्याला त्याची कृती करायची. यातून काय होऊ शकतं, अर्थशास्त्र याचं काय मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, तो व्हिडिओ बघा. ही शपथ कोणती? तर ही शपथ ध्यान देऊ नका. शपथ अशी की मी आपलं नाव टाकायचं अमुक ढमुक तमुक, मी अर्जुन रामप्रसाद पाटील देवकते वगैरे वगैरे, तुमचं जे काही आडनाव असेल किंवा आडनाव नाही टाकलं तरी हरकत नाही, म्हणजे टाकूया ना, स्वतःचं नावच घ्या मुलांना. मी रामचंद्र, मी आकाश, मी भूमी. ओके, पहिली ओळ, मी भूमी अशी शपथ घेते की घेतो की या वर्षी दीपावलीला पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी व शेतकऱ्याच्या शेतमालाचा सन्मान करण्यासाठी फटाके वाजवणार नाही. या फटाक्यातून शिल्लक राहिलेल्या पैशातून शेतमालाची खरेदी योग्य किमतीला करेल. यातून पर्यावरणाचेही संरक्षण होईल व शेतकऱ्याच्या शेतमालाचाही सन्मान होईल व ही कृती सातत्याने पुढच्या काळात करत जाईल अशी मी आपल्या समक्ष शपथ घेतो आणि ती शपथ कृतीत उतरवतो. बस एवढीच शपथ घ्यायची. याचा व्हिडिओ करायचा, मला पाठवायचा. हजारो मुलं घेतात, आठ वर्षापासून घेतात, फटाके वाजवत नाहीत, ते जाणकार आहेत, हुशार आहेत. मी या व्हिडिओच्या शेवटी अमेरिकेतून एका मुलानं पाठवलेला व्हिडिओ पाठवतो, जो या अभियानाअंतर्गत मुलांनी शपथ घेतली होती. मुद्दाम या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही तो बघा.
तो भारतातलाच आहे, अमेरिकेत त्याचा जन्म झाला आहे, त्याची आई तिथे डॉक्टर आहे, वडील नोकरीला आहेत. त्या छोट्याशा मुलाला पर्यावरणाचं महत्व कळालं आणि तो सांगतो आमच्याकडे असं होत नाही, पण आमच्या बाबांच्या गावाकडे असं होतं. ही शपथ घेतल्याच्या नंतर काय होईल? तर सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे लाखो करोडो रुपये वाचतील. परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण आठशे एकोणपन्नास गाव आहेत. आठशे एकोणपन्नास गावांमध्ये शंभर कुटुंब प्रत्येक गावात पकडले तर आठ हजार चारशे एकोणपन्नास कुटुंब पन्नास कुटुंब होत आहेत. म्हणजे तो आकडा किती मोठा आहे, चौऱ्याऐंशी हजार नऊशे कुटुंब होत आहेत. आणि चौऱ्याऐंशी हजार नऊशे कुटुंबांना पाचशे रुपयाचे जरी फटाके खरेदी केले, परभणी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यातल्या आठशे एकोणपन्नास गावातील शंभर कुटुंबांनी जर पाचशे रुपये याचे फटाके खरेदी केले तर हे चार कोटी चोवीस लाख पन्नास हजाराचे होतात. महाराष्ट्रात एकूण एक्केचाळीस हजार खेडी आहेत, तीनशे अठ्याहत्तर शहर आहेत. इथल्या लोकांनी जर पाचशे रुपयाचे पर कुटुंब खरेदी केले तर चारशे दहा कोटी रुपये फटाक्यावरती खर्च होत आहेत आपले. आणि फटाक्यामुळे प्रदूषण होतं, प्रदूषण झाल्यामुळे तापमानात जी काही वाढ होते, जो काही बदल होतोय, त्यामुळे आजची जी ढग परिस्थितीचं छोटंसं कारण आहे, ते अनेक कारण आहेत, तशी ढगफुटी होते, त्यामुळे आपल्या शेतकऱ्या बापाचं नुकसान होतं, जमीन खरडून जाते, शेतमालाला किंमत मिळत नाही. दुसरीकडं हाच पैसा जर आपण दीपावलीच्या दिवशी झेंडूची फुलं असो, भाजीपाला असो, किंवा ज्या छोटे छोटे कारागिर आहेत, हस्तकलाकार आहेत, पणत्या करणारे, गोडवे करणारे, ज्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरतीच आहे, यांची दिवाळी स्वतः केलेल्या उत्पादनामुळे आनंदी जाते, त्यांच्या वस्तूची खरेदी केली, शेतमालाचीच म्हणून नाही तर इतर जे छोटे छोटे गरीब कारागीर आहेत त्यांनी छोटे छोटे दीपावलीसाठी वस्तू तयार केलेल्या आहेत, त्यावरती जर हे पाचशे रुपये खर्चिले तर आपला पैसा आपल्याकडेच वळला जाईल. हे मी पहिल्या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे, तो कसा कसा वळला जाईल, पर्याय कसा कसा द्यायचा. तर मुलांना मी विनंती करतो, मी विनंती शेतकरी बापासाठी करतो, शेतीसाठी करतो, शेतकरी वादासाठी करतो.
आणि ही विनंती अत्यंत महत्वाची. म्हणून तुमच्या सारख्या लहान मुलांना, मुलं ही देवाघरची फुलं असतात, देव म्हणून, कारण आजपासून तुम्ही लहान वयात जर सुरुवात केली तर खूप मोठे होईपर्यंत दुसऱ्यांना सांगा, फटाक्यामुळे कोणाचा हात भाजतो, पर्यावरणाचे तर प्रदूषण होतेच, हे धोके टळतात. काही काही तर घरामध्ये पाच पाच दहा दहा हजाराचे फटाके आणले जातात. विचार करा, प्रत्येकाला शहरात बसलेल्या शेतकऱ्याच्या शिकलेल्या मुलांच्या मुलांना शेतकरी बापासाठी काहीतरी करायचे. टीव्हीवरती तुम्ही अनेक व्हिडिओ बघितले, शेतकऱ्याचं असं झालं, तसं झालं, तसं झालं, डोळ्यात पाणी आलं असेल. आपल्याला कृती करायची, शेतकऱ्याला भीक नकोय, तुम्ही तुम्ही त्यांना पैसे दिले म्हणजे त्यांना वाईट वाटतं की अरे आपल्याला लोक भीक देत आहेत की काय. कृती करून त्याच्या शेतमालाचा सन्मान करा, शेतमालाला किंमत द्या, आपोआप तो सुधरेल. आणि मग प्रत्येक मुलाला वाटत असेल की शेतकऱ्या सुधारल्या जावा, त्यातून चांगलं अन्न आपल्याला मिळावं, तर ही कृती करा, प्रत्येक मुलाला ती करायची. त्यातून तुमच्याही आरोग्याची सुधारणा होईल, पैसेही वाचतील आणि ते पैसे योग्य शेतकऱ्याकडे जातील. मुलांना ही तर कृती करा. दुसरी विनंती मी पालकांना करतोय की हा व्हिडिओ तुम्ही अगोदर सविस्तर बघा. तुमच्या मुलांच्या निरोगी भविष्यासाठी, चांगल्या भविष्यासाठी मुलांना ऐकवा, त्यांची शपथ घ्या, त्याचा व्हिडिओ दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा करा, माझ्याकडे पाठवा. मी वेगवेगळ्या आमच्या महाराष्ट्रातील कृती करणाऱ्या मुलांना पाठवतो, तर इतर मुलांना पाठवतील आणि या कृतीमुळं त्यांनाही आनंद मिळेल. दुसरी विनंती करतो ती म्हणजे शिक्षकांना की आता परीक्षा सुरू व्हायच्या अगोदर ही शपथ मुलांकडून घ्या शाळेतून. आपण त्या अगोदर हे केलंय, लाखो मुलांनी शपथा घेतल्या. शपथ मुलांकडून घ्या की दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मी ही कृती करेल, यावरती प्रोजेक्ट लिहीन, प्रकल्प लिहीन, याचा फायदा काय झाला. मुलांकडून शपथ घेऊन त्याचे व्हिडिओ करा, पाठवा. गावातील पुढाऱ्यांना विनंती करतो की आपल्या गावात फटाके वाजल्यामुळं अशा अनेक गोष्टी आपल्याला सोडायच्यात. कृषी अर्थशास्त्र सुधारण्यासाठी फक्त फटाकेच नाही, मी मागच्या आठ वर्षापासून फटाकेला हात लावलेला नाही. त्या अगोदरही ती गोष्ट होत नव्हती, मुलंही करत नाहीत. अनेक मुलं या गोष्टीमुळं जवळ आलेले, तेही मुलं फटाके वाजवत नाहीयेत. त्याच पैशाचा दुसरा उपयोग करतात, दुसऱ्या पद्धतीनं आनंद दीपावलीमध्ये मानतात.
तर गावातल्या पुढाऱ्यांना म्हणजे सरपंचाला, जे काही मोठाले पुढारी असतील, मोठमोठाल्या लोकांना, एक अगदी आमदारांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांनी ह्या शपथा घ्या, मुलांना प्रेरित करा. गरज आहे. ते ला निना एल निनो याचा अभ्यास मुलांना सांगा, ढगफुटी का झाली ते. या छोट्या अंशातून मोठे मोठे अंश तयार होतील, स्थूल अर्थशास्त्र जन्माला येईल सूक्ष्म अर्थशास्त्रातून. म्हणून सरपंचांनी यांनी सुद्धा गावात ठरावच घ्या की आमच्या गावातच फटाके वाजवले जाणार. जे पैसे गावाचे वाचतात, एका गावात शंभर कुटुंब असतील तर पन्नास हजार रुपये वाचतील, पाचशे कुटुंब असतील तर अडीच लाख वाचतील. त्यातून मुलांच्या स्पर्धा घेता येतात, अनेक गावांनी घेतल्यात. गावात झेंडूची फुलं विकत घेऊन प्रत्येक घराच्या समोर रांगोळी काढता येईल. आपल्या गावातला झेंडू आपल्याच गावामध्ये चांगल्या किमतीला विकला जाईल फेकून देण्यापेक्षा. इतर भाजीपाल्याचा, इतर वस्तूचा उपयोग गावामध्येच घेतला जाईल, गावातला पैसा गावातच राहील. शहर त्यामुळे फुगत आहे. तर सरपंचांनी यांनी गावाचे ठराव घ्या आणि गावामध्ये फटाके येऊ देऊ नका. जास्तीत जास्त शेतमालाचाच उपयोग कसा या सणाला करता येईल याचा प्रयत्न करा. मुलांनो, पुन्हा हा व्हिडिओ सविस्तर बघितल्याच्या नंतर इतरही पुढचे व्हिडिओ हे जे तुमच्यासाठीच आहेत, तुमच्या भविष्यासाठी आहेत. शेतकरी वाद म्हणून आपण हे करूयात. शेती, शेतमाल, शेतकऱ्यावर प्रेम करणारी विचार प्रणाली म्हणजे शेतकरीवाद होय. यावरती पुढचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. तर या ठिकाणी एकच शेवटची विनंती करतो की सगळ्यांनी ही कृती करा, माझ्याकडे व्हिडिओ पाठवा, दोन दोन तीन तीन मिनिटाचे शपथेचे व्हिडिओ लहान मुलांनी, अगदी तीन वर्षाच्या मुलांनी, कारण त्याला सुद्धा फटाके वाजवायचा आपणच शिकवतो. पुढे चालून हात फुटला की आपणच त्याला मारतो, कारण आपणच त्याला शिकवतो असं असं फिरव, ते हसतंय फिरव, ते अगोदर भीते, त्याची भीती घालतो, मग पुन्हा त्याला भीती घालतो की हात फुटल, असं असं व्हायले. मग तो भीतो त्यावेळेस त्याच्या हातात तो अपघात देतो आणि अपघात होण्याच्या भीतीनं पुन्हा त्याच्या हातातून काढून घेण्याचा प्रयत्न करतो. तर ही वाईट गोष्ट आहे, याची भीती मुलांच्या मनामध्ये राहू द्या. मुलांना त्यांच्या निरोगी जगण्यासाठी, आपल्या आजूबाजूचं वातावरण निरोगी राहण्यासाठी ही एक छोटीशी कृती, फटाकेच म्हणून नाही, अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी तुम्ही सोडू शकता, सोडा आणि या अभियानामध्ये सहभागी व्हा. उद्यापर्यंत माझ्याकडे व्हिडिओ पाठवा. येथेच थांबतो. धन्यवाद.